हे पहा, प्रोटेक्ट पूर्ण टाकले आतमध्ये. आता मिक्स करून घ्या सर. आता आपण तिसरं प्रोडक्ट आहे ॲक्वाजल. ॲक्वाजल आपण मातीमध्ये मिक्स करतो आहे. टाका सर. या पद्धतीनं ॲक्वाजल टाकत आहे. टाका साईडला सर, साईडनं वगैरे टाका, पसरू द्या, पसरून टाका. हे ॲक्वाजल काय करतं, पाणी शोषून घेतं. जिथं पाणी जास्त आहे पाण्याचं काम करतं, जिथं पाणी कमी आहे ते पाण्याचं काम करतं. पाणी शोषून घेतल्यानंतर पिकांना पाणी सोडत राहतं. जर पंधरा वीस दिवस जर पाऊस नाही आला ते आपल्या शेतामध्ये आणि पिकांना पाणी सोडत राहतं. आपले पीक एकदम टवटवीत ठेवण्यासाठी हा ॲक्वाजल काम करतं. कं कंटिन्यू जवळजवळ चार महिने आपल्या शेतामध्ये हा ॲक्वाजल राहतं. आपलं एक पूर्ण उत्पादन पूर्ण निघू शकतं ह्या ॲक्वाजलमुळं. अशा पद्धतीने आपण या चितेगावमध्ये दत्ता गावंदे यांच्या शेतामध्ये आलो आहे. हे शेती तयार करण्याची पूर्वीची ही तयारी आहे. आता हे पूर्ण मिक्स करा सर. ते मिक्स करत आहेत. हे पूर्ण मिक्स झाले आहे. भ भरून आणि आता शेतामध्ये जसे हाताने आपण फेकतो त्या टाईपनं शेतामध्ये फेकायचं.
भरेल ना, ते टाक ना, पिशवी टाक.
अशा प्रकारे आपण शेतीची तयारी ह्या पद्धतीने करत आहे. Thank you, thank you so much.